स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
वीज पुरवठ्यातील अनियमितता, कमी दाबानं येणारी वीज आणि महावितरणकडून कामांमध्ये होणारी दिरंगाई यामुळे माथेरानकर संतप्त झालेत. या समस्येवर कायमचा तोडगा निघावा म्हणून आज पंधरा एप्रिल रोजी माथेरान मनसे शाखेच्या वतीनं महावितरण विरोधात ठिय्या आंदोलन छेडण्यात आलं होतं. सतत खंडित होणारा वीज पुरवठा, शहरात कमी दाबाने येणारी वीज, कामांमध्ये होणारी दिरंगाई अशा काही प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन होतं. मनसेच्या या आंदोलनाची तात्काळ दखल घेत महावितरणचे अभियंता सचिन आटपाटकर यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत प्रस्तावित कामांची यादी सादर केली, ज्यामध्ये पंधरा किलोमीटर भूमिगत वीज वाहिनी, पन्नास मिनी फीडर पिलर्स, नेरळ ते दस्तुरी उच्चदाब वीज वाहिनी, ट्रान्सफॉर्मरचं मेंटेनन्स या कामांचा समावेश आहे. माथेरान घाट मार्गामध्ये पावसाळ्यामध्ये झाडांमुळे येणाऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतं, त्यामुळे पंधरा मे पर्यंत झाडं छाटण्याची कामही पूर्ण केली जातील अशी ही माहिती यावेळी आंदोलनकर्त्यांना दिल्यानं ही कामे मान्सून काळाच्या आत होतील या आश्वासनानंतर आंदोलनकर्त्यांचं समाधान झाल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष संतोष कदम, भूषण सातपुते, सूरज कळंबे, ऋषिकेश केळगणे, आसिफ खान, रजनी कदम, शिवाजी सुतार तसेच इतर माथेरानचे नागरिक उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.